बीजेपीकडे जे पीक माणूस की नाहीये सं, संस्कृती नाही आहे त्या पक्षाकडे एकीकडे महिलांवर बलात्कार करतात एकीकडे महिलांवर अत्याचार करतात चार वर्षाच्या चा लहान मुलीला पण सोडत नाही आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या नावाने महिलांना अमिष दाखवून महिलांची मतं विकत घेण्याचा पाप हे भारतीय जनता पक्ष करत नाही करता त्यांना कधीच माफी नाही त्यांनी कितीही भारतीय जनता पक्षाने कितीही साम आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या खासदार शिंदे उपस्थित आदरणीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माझे मार्गदर्शक मला वडीला सन्मान असलेले आदरणीय खारगे साहेब आदरणीय शिंदे साहेब आदरणीय मेहत्रे साहेब उपस्थित सर्वच मान्यवर महाविकास आघाडीचे शिवसेनेचे आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माझे अक्कलकोटचे बंधूनो आणि भगिनीनो प्रथमतः तुम्हा सगळ्यांना नमस्कार करते मी आदरणीय खरगे साहेबांचे मनापासून आभार मानते की त्यांनी अक्कलकोटसाठी आणि सोलापूर लोकसभेसाठी वेळात वेळ काढून त्या ठिकाणी खूप कष्ट घेऊन त्या ठिकाणी इथे तुम्हाला भेटण्यासाठी आले मी जास्त वेळ घेत नाही कारण का खरगे साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे पण मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करते की जसं तुम्ही माझ्या पाठीशी राहिलात काँग्रेस पक्षाच्या सोबत लोकसभेच्या निवडणुकीत राहिलात मागचा सगळा भाजपचा लीड कव्हर केलात पण आता डबल मेत्रे साहेबांच्या सोबत उभं राहणं गरजेचं आहे मला माहिती आहे की बी जे पीच्या त्रासाला तुम्ही वैतागलात त्यांच्या आमदारांना पण तुम्ही वैतागलात ते आमदार फक्त जी आर वर आहेत बाकी अस्तित्वात काही दिसत नाही बाराशे कोटी निधी तेराशे फक्त पेपर। बाकी अस्तित्वात अक्कलकोट तालुक्यामध्ये मागच्या पाच वर्षात काहीही या ठिकाणी झालं नाही पण तिथेच मेत्रे साहेबांचा सा पराभव होऊन सुद्धा रात्र दिवस तुमच्या सोबत तुमच्या सुख दुःखात मेत्रे साहेब शा, सामील झाले हीच काँग्रेसची संस्कृती आहे हीच काँग्रेसची माणूस की आहे बी जे पीक माणूस की नाही सं, बलात्कार करतात एकीकडे महिलांवर अत्याचार करतात चार वर्षाच्या लहान मुलीला पण सोडत नाही आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या नावाने महिलांना आमिष दाखवून महिलांची मतं विकत घेण्याचा आप हे भारतीय जनता पक्ष करत नाही करता त्यांना कधीच माफी नाही त्यांनी कितीही भारतीय जनता पक्षाने कितीही साम दाम दंड इडी भीती सगळं विजय लोकशाहीचा होणार आहे विजय काँग्रेस पक्षाचा होणार आहे आता कोणी किंग मेकर नाही आहे फक्त लोक आणि फक्त जनता जनार्दन आणि जनता किंग मेकर ठरणार आहे मागच्या इलेक्शन मध्ये साम दाम दंडाच्या समोर फक्त लोकशाही टिकली आणि आता पण महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे अक्कलकोट आणि सोलापूरच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे मी हात जोडून विनंती करते की येणाऱ्या वीस तारखेला काँग्रेस पक्षाला भरघोस मताने मेहत्रे साहेबांना निवडून देऊन आपण या ठिकाणी त्यांना विजयी करा आणि खरी दिवाळी आपल्याला तेवीस तारखेला साजरी करायची आहे एवढ्याच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र एकदा जोरदार आवाज होऊन जाऊ दे खरगे साहेबांसाठी काँग्रेस पक्षाचा